गुरुदेव दत्त. निर्धार निनाद आधार, प्रेम करा ते परमेश्वर, सो जागृत चित्तासार, विश्वास आधार. आपला हा विश्वास इतका मोठा आधार असतो. विश्वास आधार आहे, पण आपलं शील चांगलं असेल तर, शील चांगलं नसेल तर कसला विश्वास आपण करणार? ज्याचं चारित्र्य चांगलं नाही त्याच्यावर विश्वास ठेवतो का आपण? नाही ठेवत. जो काही खराब वृत्तीने वागणारे लोक आहेत त्याच्यावर विश्वास नाही ठेवत. तर शील चांगलं असणं फार महत्त्वाचं आहे. हा विश्वास हा मोठा आहे, तेवढा शीलही तेवढाच मोठा आहे. म्हणून आपल्यात निर्धार निनाद आधार, प्रेम खरा ते परमेश्वर, सो जागृत चित्तासार, विश्वास आधार. सो जागृत चित्तासार, हे चित्ताला सार समजलं पाहिजे. जीवनातलं खरं सार हे चित्ताला समजलं पाहिजे आणि चित्ताला समजण्यासाठी विश्वास आधार, विश्वास हा आधार आहे. निर्धार निनाद आधार, निनाद म्हणजे नाद, निर्धार आपला असला पाहिजे. निर्धाराकडे आपण गेलो पाहिजे. आज माणसाकडे निर्धारच खरा झालेला आहे. आणि म्हणून प्रेम खरा ते परमेश्वर, त्या सृष्टीवर, या निसर्गावर प्रेम करा, शिका, तेव्हा तुम्हाला समजेल का काय सृष्टी आहे, हे निसर्ग आहे. सो जागृत चित्ता सार, विश्वास हा आधार. आपला विश्वास हा आधार असला पाहिजे आणि त्या विश्वासाने आपण खऱ्या अर्थाने गेलो पाहिजे. आपण कुठल्या विचाराने जातो, कुठला विश्वास आहे की नाही बघत नाही, आणि कुठे आपण जातो ते न जाता आपण सोला समजून घेऊन, सोला जागृत करून, सोला समजून खऱ्या अर्थाने आपण कुठल्याही कार्यात जोडलो पाहिजे. आणि तो म्हणून जो स्वबोध जो आहे फार उत्तम, सोला सो आपण जागृत केला पाहिजे. सोला सांगणं आणि सोला स्वीकारून त्या विचाराने जगणं हा उत्तम स्वबोध आहे. गुरुदेव दत्त.